अगदी डोक्यापेक्षा उंच वाढलेलं आहे गवत. फार निसरडे डोंगर आहेत, त्यामुळे अनुभवी लोकांनीच यावं इथे. सर्कस करायला लागतंय. माथ्यावर पोचल्यावर या डोंगर उतारावर अशी भरपूर पिवळी फुलराई फुललेली आहे. मानीवर आपल्याला हे श्री गणेश पाहायला मिळत आहेत. पण कारवीचं असं जंगल पहिल्यांदा पाहिलंय. कातळ आहे आणि जर पाय सटकला तर डायरेक्ट खाली. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत आनंद शिंदे सर आणि आता आम्ही आहोत ठाकूरवाडी. ठाकूरवाडी वाशिवलीच्या पुढची ठाकूरवाडी आणि ठाकूरवाडीच्या पुढे आम्ही चाललो आहोत माणिकगडसाठी. तर आजचा रविवार आहे, गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस आहे. आणि हे बघा तुम हे ठाकूरवाडी आहे. टू व्हीलरवरून इथपर्यंत आलो आम्ही, गाडी इथे पार्क केले आणि इथून पुढे चाललो आहे. वाटेचा ठाव ठिकाणा माहिती नाही आहे, गाईड भेटला नाही. आम्ही मागे तरी गावात विचारलं, कारण गणपतीचे दिवस आहेत. आता पुढे धनगरवाडी लागेल, तिथे ट्राय करू, नाहीतर काय आमचा अनुभव आम्हाला लावायला लागेल, वाट शोधायला लागेल. आणि वाशिवलीपासून इथपर्यंतचा जो रस्ता होता, म्हणजे पनवेलपासून वाशिवली हे अंतर जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटरच्या दरम्यान असेल. नेमकं अंतर माहिती नाही आहे, पण वाशिवलीपर्यंत तुम्ही आरामात याल लोकेशन लावून. वाशिवलीच्या पुढे डोंगर चढ आहे, रस्ता आहे, काही थोडासा खडबडीत आहे, काही चांगला आहे. आणि त्यामुळे जवळपास एक दोन किलोमीटर, दीड ते दोन किलोमीटर अंतर असेल. गाडी आमची बरीच इथे ठाकूरवाडीपर्यंत आली आरामात. इथून पुढे पण तसा पुढच्या धनगरवाडीपर्यंत रस्ता आहे, पण रस्ता कच्चा आहे, त्यामुळे गाडी आम्ही आता मागेच पार्क केली आहे. आणि इथून आमचा आता ट्रेक सुरू होतोय. उन्हा पावसाचा खेळ चालू आहे, थोडा वेळ पाऊस येतो, थोडा वेळ ऊन येतं. आणि हा समोर दिसतोय आपल्याला, समोर जो दिसतोय तोच माणिकगड आहे, तिथपर्यंत पोचायचं आहे. आणि अजून हा कच्चा रस्ता आहे. गाडी म्हणजे आता थोडासा चिखल झाला आहे, त्यामुळे गाडी आम्ही पुढे नाही आणली. आता मला वाटतं की पुढे आपण या धनगरवाडीपर्यंत पोचतोय. हे आम्ही धनगरवाडीत पोचलो आणि ठाकूरवाडीपासून अगदी पाच दहा मिनिटात इथे पोचता येतं. पाड्यावरची काळीच्या धनगरवाडीत पोचलो आम्ही. मागे वाटाडा भेटत नव्हता, तर इथे आम्हाला भेटलेत हे दादा. दादा तुमचं नाव?
जगन पवार.
जगन पवार. वाशिवलीसाठी पनवेल, कर्जत आणि खोपोलीपासूनचे अंतर अगदी समान आहे, म्हणजे वीस किलोमीटर आहे. गुगल मॅपवर तुम्ही माणिकगड टाकला तर जांभवलीपर्यंतचा मार्ग दाखवला जाईल, ज्याचे अंतर पनवेलपासून चोवीस किलोमीटर आहे. पायथ्याला Patalganga M I D C असल्याकारणाने वाशिवली किंवा वडगावपर्यंत पोहोचण्यासाठी बरेच पर्याय आहेत. पनवेलपासून फ्रिक्वेंटली बसेस असतातच, शिवाय दांड फाटा व सावळा फाट्यावरून शेअरिंग रिक्षाही मिळतात. पनवेलवरून स्पेशल रिक्षा करून यायची झाले तर अंदाजे पाचशे रुपये मोजावे लागतात. दुचाकीने थेट ठाकरवाडी किंवा धनगरवाडीपर्यंत पोहोचणे हाच सर्वोत्तम पर्याय आहे. गड माथ्यावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत. पुढे जो गड दिसतोय आपल्याला, डाव्या साईडला जी एक घळ दिसते त्या घळीतून एक वाट आहे जी शॉर्टकट आहे म्हणायला, पण थोडीशी रिस्की आहे. पण जी रेग्युलर वाट आहे ती मग असा वळसा करून वरती गडावर जाते, जी सेफ वाट समजली जाते. पहिल्या टप्प्यात आपण पठारावरून चालत गड पायथ्याजवळ पोहोचतो. त्यानंतर गर्द झाडीतून गडाला वळसा घालतो. गावातल्या लोकांचा वावर इथे जास्त असल्याने वाट तशी चांगली मळलेली आहे. हा गड तसा पनवेल, कर्जत, खोपोलीपासून जवळ असला तरी तसा गर्दीपासून दूर आहे. फार कमी ट्रेकर्स या गडाची वाट पकडत असतात. हा कुठला औषध आहे?
कावीळवरच आहे.
कावळीवरचं औषध बनवतात काय? काय म्हणतात पण त्याला?
त्याला ती अ, मारबिटीच बोलतात, पण ती मार ही मारबिटी वेगळी असते खाली.
अच्छा अच्छा. आता इथून जसं आम्ही वाशिवलीवरून आलो तसं जांभिवलीवरून पण येता येतं, जी की शॉर्ट रूट पडतो असा ती अशी वरती वाट येते, पण त्या वाटेने जास्त वाट हरवण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे बरेच जण रेग्युलर जी वाट आहे वाशिवलीवरूनच आहेत. आणि इथपर्यंत आता इथपर्यंत तरी वाट अगदी चांगलीच मळलेली आहे. बऱ्याच ठिकाणी डिरेक्शनसाठी अगदी खुणा केलेले आहेत, एरोमार्क आहेत, त्यामुळे इथपर्यंत तरी शक्यता नाही आहे वाट हरवण्याची. पण ट्रेक एवढा लांबचा आहे त्यामुळे थोडंसं मनात होऊ शकतं की आपण योग्य वाटेवर आहोत की नाही आहे. जी वाट तुम्हाला मी दाखवली जी जांभिवलीवरून वरती येते, त्याच्यात थोडंसं जरासं पुढे आल्यावर आपल्याला हा ओढा लागतो आणि जिथून आता आपण ट्रेक सुरूही केला होता. पूर्ण वाटेत पहिला हा वॉटर सोर्स आहे जिथे आपण पाणी पिऊ शकतो. पण हा फक्त हा ओढा पावसात ॲक्टिव्ह असणार आहे, त्यामुळे नक्कीच समजून घ्या की ज्यावेळी तुम्ही पावसात याल त्यावेळी तुम्हाला हे इथे पाणी मिळणार आहे.
मार्गशी खायची
हम्म.
ह्याने काय होतं?
खाऊ का?
ह्याने काय होतं?
कावील उतरते, कावील
अच्छा, ते तुम्ही खालचं दाखवलं होतं त्याचंच आहे काय?
असली तर उतरते,
हम्म हम्म त्याच त्याचीच मुलं.
त्याची मुळं आहेत काय?
हा,
असली तर उतरते, नसली तर चढत नाही ना.
नाही नाही. आणि तुमच्या पोटात दुखत असेल तो पण बसला.
अच्छा, पोटदुखी पण थांबते ना.
वनराईतून बरंच एक अर्धा तास चालल्यानंतर हे मारुतीचं मंदिर दिसतं.
इथनं या बाजूने घोट्यावरून चढणार चढाला हा इकडची या बाजूने आणि ही बाजू
तर तासभर म्हणजे बऱ्यापैकी स्पीडने चाललो होतो आम्ही. तासभर अर्धा तास अगदी पठारावरनं, अर्धा तास वनराईतून सरळ सरळ चालणं होतं. आणि आता गड चढाईला सुरुवात झाली आहे. आता बघू गड चढायला किती वेळ लागतो ते. अगदी इथपर्यंत अजूनपर्यंत अगदी चांगली मळलेली वाट आहे. मस्त अगदी कारवी फुललेली आहे आणि अगदी कारवींची झाकोळलेली अशी गुहा बनलेली आहे.
मेल आला, मेल आला, मेल आला का रे?
मेल म्हणजे बी कुठे?
बी आला. हा आहे ना, बी येईल का नाही?
अच्छा, मस्त निळीशार नजर जाईल तिथे कारवी कारवी दिसते. पहिल्यांदा मी एवढी कारवी बघतोय, पहिल्यांदा एवढी निळीशार अगदी गच्च, अगदी डोक्यापेक्षा उंच वाढलेलं आहे गवत. खडी चढण सुरू होते तशी वाटी थोडी पुसट होते. कुठे उंच गवतात, कुठे कारवीच्या झुडपात ती लपली जाते. पण त्या पुसट वाटेशिवाय इथे तिथे शिरण्यास वावही नाही. त्यामुळे ती वाट न सोडता गडावर पोहोचता येते. तरी वाट भरकटण्याचे बऱ्याच प्रकार इथे घडले आहेत. त्यामुळे वाटाड्यासोबत असला की निश्चिंत इथे फिरता येतं. आणि हे आम्ही पोचलो गडमाथ्यावर, जिथून चढ सुरू झाला होता तिथून एक अर्ध्या पाऊण तासात आम्ही इथपर्यंत पोचलो. आणि हे गडाचे पहिले अवशेष इथे पाहायला मिळत आहेत. गडाचा प्रवेशद्वार, पण अवशेषालाही काही पाहायला नाही आहे. ठीक आहे,
तिथं पिण्याचं पाणी आहे
वाव, मुजरा सरकार.
प्रवेशद्वारातून आत आल्यावर डाव्या साईडला पिण्याचं पाणी आहे, म्हणजे एक रहाट आहे, पण वाट अगदी गवतात दडलेली आहे.
पहिलीला गेलो ना मग खायची परवड किंवा काही काही.
खालच्या अंगाला आहे काय ते रहाट?
हा, खालच्या अंगाला आहे, एकदम खालच्या
जाता येईल का?
तो खाली जायला लागतं.
अंगाला. आता वाट नेलेली नाही दिग्रस.
थोडंसं एक दोन मिनटं पुढे आल्यावर हे पाण्याचं टाकं दिसतंय. हे पाण्याचं टाकं पाहून तसंच सरळ पुढे निघून जावं. पुढे आपल्याला ती थोडीफार शिल्लक राहिलेली किल्ल्याची भिंत पाहायला दिसते. आणि अगदीच गडमाथ्यावर पोचलोय आम्ही. आणि इथे हा चुन्याचा घाणा दिसतोय आपल्याला. त्या वरच्या धनगरवाडीपासून दीड तास लागला आम्हाला इथपर्यंत पोचायला. नॉनस्टॉप कुठेही ब्रेक घेतला नव्हता. त्यामुळे जर तुम्ही थोडासा मोठा ग्रुप असेल, ब्रेक घेत येत असाल तर थोडासा वेळ जास्त लागू शकतो. आणि डोंगराला अगदी प्रदक्षिणा घालून, म्हणजे जो गड आहे प्रदक्षिणा आपण क्लोकवाईज घालतो, अँटी क्लोकवाईज म्हणजे पूर्ण वळसा घालून आम्ही इथे माथ्यावर पोचलो आहे. आता चुन्याच्या घाण्यापासून पुढे आल्यानंतर, थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला हे मंदिर दिसतंय. भग्न झालेलं आहे, थोडंफार शिल्लक आहे. आत शिवरायांची मूर्ती ठेवलेली दिसते. इथून पुढे मग आपल्याला हे परत एक प्रवेशद्वार आहे. मग या दरवाजातून जाता येतं खाली,
नाही, इथं गेलो आम्ही.
म्हणजे ही वाट कोणी वापरत नाही तसं.
नाही नाही नाही.
हे कुठं असणार माहिती आहे का? ते मारुतीची मूर्ती आहे ना, तिथून वर यायला असणार.
हां, तिथून वाट असायला पाहिजे. हां, तर प्रवेशद्वार आहे म्हणजे त्यावेळी नक्कीच इथून वाट असली पाहिजे.
हे धरण कुठलं खाल? हा जांभिवली. जांभिवली
हा
आणि पुढे थोडंसं पुढे जाऊ आपण, आपल्याला पुढे एक धरण
हा बाजूला या.
पाहायला दिसतंय. जांभिवलीचं आहे ना ते धरण? पुढे आपल्याला ते दिसतंय धरण, जांभिवलीचं धरण आहे. वाटेत जशी आपल्याला भरपूर कारवीची फुलं पाहायला मिळालीत, तसं आता वरती गडमाथ्यावर पोचल्यावर या डोंगर उतारावर अशी भरपूर पिवळी फुलराई फुललेली आहे. सोनकीची फुलं आहे ती.
चला आता आपण परत गडात प्रवेश करू. हा प्रवेशद्वार पाहिल्यानंतर परत आपल्याला अजून एक कमान पाहायला मिळते. पुढे तिथे तटबंदी आहे. गणेशपट्टी ही कमान आहे गणेशपट्टी, कारण या कमानीवर आपल्याला हे श्री गणेश पाहायला मिळत आहेत. कालच गणेश चतुर्थी होती, म्हणजे गणपतीचा सण चालू आहे आणि हे आपल्याला बाप्पा दर्शन देत आहेत. गणपती बाप्पा मोरया. गणेशपट्टीतून आत आल्यावर आपल्याला हा वाडा दिसतो.
आता काढला तो शोधून ते आता ठीक आहे. मग माती साफ काढली ना पूर्वी.
माती होती का?
हा माती होती पहिला नव्हता एवढा, आता साफ केला मी.
तर आपल्याला असं कळतंय की दबला गेला होता हा, मातीत गाडला गेला होता वाडा आणि त्याला आता साफ केलंय दुर्ग संवर्धनामध्ये. ज्यांनी कोणी हे काम केलंय दुर्ग संवर्धनाचं, फार छान काम केलेलं आहे. हे इथे काय
पिंडी आहे,
इंडियाच्या
वेगळीच आहे काहीतरी.
शिवलिंग दिसत नाही त्याच्यावर.
शिवलिंग दिसत नाही, काढलेलं.
आणि इथे एक हे छोटं तलाव दिसतंय आपल्याला आणि त्याच्या पुढेच हा मोठा तलाव, म्हणजे मोठं टाकं म्हणू शकतो आपण. हे आपण पोचलो ध्वजापाशी. पहा आता धोकं बाजूला झालेलं आहे आणि पुढे आपल्याला दिसतोय तो जांभिवलीचा धरण आणि पुढे तो कर्नाळा.
काय कोरडं कोरडं काय
हा जो ध्वज झाला, ध्वजापासून खाली जाणारी वाट आहे. इथून खाली पाण्याची टाकी आहेत, त्यातलं पाणी आपण पिऊ शकतो.
झाड दिसते तिथं पाणी द्यायचं आहे. आणि पुढे गेला इथलं एका माणसाने उडी मारली इथून. आता चढायला चढायला ना
म्हणजे त्या टाक्यापाशी जाण्यासारखी वाट नाही आहे काय?
नाही
कुठं
अच्छा, नाही जाता येत.
पाणी बघायला का
हा, प्यायचं वगैरे असेल तर.
जाता येईल ना, एवढं काय यायचं नाही.
हां,
कधी उडी मारली होती कोणी?
वाट थोडीशी अवघड आहे पण जाऊ शकतो.
दोन हजार तीनच्या टाइम.
हां हां हां. ते हैदराबादवरून एक आलेली मुली मुलगी पडली होती माणिकगडवर झाली.
इथून उडी मारली होती का? उडी मारली होती.
टाक्यापाशी जाऊ शकतो पण अगदी काळजी घेऊन. इथून पुढे तरी अच्छा एवढी रिस्क घ्यायची नाही आहे. <laughs> इथपर्यंत येऊ शकतो पण इथून कातळ आहे आणि जर पाय सटकला तर डायरेक्ट खाली.
चिकट
वाट तिकडे आहे. तुम्ही तुम्ही जरा आत या इकडे या.
त्यामुळे पावसाच्या दिवसात न आलेलं बरं. असं आम्ही आलो होतो. हा खालची तुम्हाला ही सोंड दिसते, या पठारावरनं सरळ सरळ चालत आणि म्हणजे पूर्ण अगदी असा वळसा घालून मागच्या
खालच्या बाजूला
एक एक प्रदक्षिणा जवळजवळ पूर्ण होईल.
बाजूने आम्ही मागच्या बाजूने चढलोय. आणि जी शॉर्टकट आहे इथून उतरायची ती कुठून आहे?
हीच बघा, ही बघ, अशी वाट जातात, अशी उतरा त्या या म- याच्यावरून
अच्छा, ही अशी उतरायला खाली वाट आहे.
या दांडावरून ना?
हा दांडावरून सरळ
हा बरोबर.
तर आता आम्ही उतरताना ती वाट ट्राय करू.
ही वाट दिसते बघ बारीक.
आपण खाली पठारावरून आलोय.
आता पुढे तिकडेही ढग मोकळं झालेलं आहे.
हा.
आता आपल्याला तिकडे पुढे कलावंतीन, प्रबळगड वगैरे दिसतंय. तिथे आपल्याला मोरबे धरण दिसतंय, इर्शालगड म्हणजे अगदी धुकट थोडं अजून तेवढं क्लिअर नाही आहे. सोंडाई वगैरे आपल्याला साप दिसले असते जर ढग नसते तर. तिथून आपण ध्वजापासून आलो आणि इथे परत आपल्याला डाव्या साईडला ही वाट गेलेली दिसते, म्हणजे एक दरवाजा प्रवेशद्वार राहिला असेल इथे.
पाणी इथलं पडतं, हा पाणी इथलं पिया.
इथे आपण मंदिरापाशी येतो.
पाणी भरपूर आहे.
इथे एक पाण्याचा टाका दिसते आणि या टाक्यामधलं पाणी इथपर्यंत सहज पोहोचता येण्यासारखं आहे आणि हे पाणी आपण पिऊ शकतो. पुढे आपल्याला मंदिर दिसतंय.
गोमुख आहे.
गोमुख आहे काय?
हो, पुढे तोंड आहे बघा इथं, शिंग आहे,
हम्म. गणपतीचं मंदिर आहे ना,
शिवलिंग आहे.
शिवलिंग पण आहे. हां,
हो,
ते पाणी पाणी काढायचं का ठेवलं इथे?
शिवलिंग आहे, गणपती आहे.
ती येतात ना ती.
ते इथे राहतात का?
मंदिरापासून पुढे अजून पण टाके आहेत.
दहा पंधरा टाक्या झाल्या.
हे पण सगळं पि पिण्यासारखं पाणी आहे ना हे मागच्या टाक्यातलं. हे नाही पिऊ शकत, ते तर पूर्ण हिरवं झालंय.
हा पिणे.
हे पिऊ शकतो पण हे नाही. इथून आपल्याला हा बुरुज दिसतोय. गड फिरून झालेला आहे आमचा. गड मात्र अगदी छोटा आहे, अगदी अर्ध्या तासात पूर्ण गड पाहून होतो.
या वाटेने आम्ही आलो होतो, असं वरती गेलो आणि आता परत याच पॉईंटला आलो आहे उतरताना आणि असं आता आम्ही खाली चाललो आहे.
भाजी पण खातात ना कच्च्याची?
ज्या वाटेने आम्ही आलो होतो त्या वाटेने आता परतत नाही आहोत. ही जी ज्या वाटेचा मी शॉर्टकट वाटेचा उल्लेख केला होता ना, तर त्या वाटेने खाली उतरतोय, जेणेकरून अंदाज येईल की वाट सोयीस्कर आहे की नाही, किती सेफ आहे किती अनसेफ आहे.
अरे भरपूर आळू पडली.
इथं पकडावं, इथं जंगलातून गेलो
पूर्ण अशी डोंगराची घळ आहे आणि फार निसरडे डोंगर आहेत, त्यामुळे अनुभवी लोकांनीच यावं इथे आणि पावसात अवॉइड केलेलंच बरं.
खाली लई
त्यामुळे मी मध्ये आता मी कॅमेरा बाहेर काढला, परत मला आत घालावा लागणार आहे, कारण अगदी माकडासारखं उतरावं लागतं इथे. दोन्ही पाय फ्री असले पाहिजे, दोन्ही हात फ्री असले पाहिजेत. <laughs> आता परत मी हे बघा सर्कस करायला लागतंय.
लागला
सरका तुम्ही.
याच्यावर ठेवायच्या.
आला
हा बस.
पसरतच आहे ते. ओलं आहे ना सगळं.
आता माझी बारी आहे, परत मी कॅमेरा बॅगेत टाकतोय. तुम्ही जर उतरत असाल असा हात दोन्ही तुमचे फ्री ठेवा आणि मगच तुम्ही इथून उतरू शकता. ती घळ उतरायला आम्हाला पंधरा ते वीस मिनटं गेली असतील जास्तीत जास्त. अजून जास्त वेळ घेतला तर एक अर्धा तास लागू शकतो. तुम्हाला ती वाट एक्सप्लोअर करायची जरी असेल तर तुम्ही चढताना करू शकता, कारण उतरण्यापेक्षा चढणं थोडंसं सोपं असतं. अजूनपर्यंत अवघड वाट संपलेली नाही आहे. बघा इथून जरी पाय घसर इथून जरी पाय घसरला तरी खाली. हां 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 हां
पण उन्हाळ्या दिवशी चांगले आहे चढा. चांगलं उन्हाळा उन्हाळ्या दिवशी.
या गवताच्या वाटेने जी जे आपण आलो ती वाट काही तेवढी सोपी नाही आहे. खाली पायाखालचं दिसत नाही, मध्ये मध्ये दगड लागतात पायाला, त्यामुळे निसरायला होतं, घसरायला होतं. आता इथून खाली जायचं काय?
न खूप सरळ.
या वाटेने उतरण्याचा फायदा आम्हाला असा होतो की कारवीचं असं गच्च जंगल पाहायला मिळतं. सह्याद्रीत सर्रास पाहायला मिळणारी कारवी तोपर्यंत सर्वसाधारण वाटते जोपर्यंत तिला फुले फुलत नसतात.
पण फुललेली कारवी पाहण्याचा क्षणही फार दुर्मिळ असतो, कारण या वनस्पतीचा जीवनकाळ हा फक्त आठ वर्षांचा असतो. सात वर्षांनी हिला निळी जांभळी फुले फुलत असतात, म्हणजे कारवी तिच्या आयुष्यात एकदाच फुलते. फुलानंतर हिला फळे येतात. वर्षांनी ही फळे जमिनीवर पडतात आणि मग त्या कारवीचे आयुष्य संपवून एक नवीन कारवी जमिनीतून पुन्हा जन्म घेते. एका दुर्मिळ सोहळ्याचे आम्ही साक्षीदार होतो. अशा क्षणांना डोळ्यात आणि हृदयात सामावून घ्यायला नशीब तर लागतंच, शिवाय गिरिभ्रमंतीची ओढही तितकीच महत्त्वाची. आतापर्यंत असंख्य ट्रेक करून झालेत, पण कारवीचं असं जंगल पहिल्यांदा पाहिलंय. एवढी फुललेली कारवी पहिल्यांदा पाहिली आहे. आणि कारवीत आमची रंगपंचमी पण झाली आहे. हे बघा, पूर्ण <laughs> पूर्ण हे जे दिसतंय ना, हे असं वाटतं की घाण आहे, पण ते पूर्ण कारवीचं चीक आहे.
निळा निळा जांभळा डोंगर केलाय.
हे बघा, पूर्ण ते कारवीच्या चिकाने आम्ही न्हावून गेलो आहोत. आम्ही ट्रेक आणि टूरचं आयोजन करत असतो, पण आम्ही आमच्या सदस्यांना निसर्गाच्या सहवासात, इतिहासातल्या घटनांमध्ये आणि गर्दीपासून दूर नेऊ इच्छितो. अशा ऑफबीट ट्रेकच्या यादीत माणिकगडही आहे. तुम्ही इच्छुक असाल तर आम्हाला संपर्क करू शकता. आमचा संपर्क क्रमांक डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तर अडीच वाजलेत आणि पुन्हा आम्ही माघारी ठाकूरवाडीमध्ये सॉरी धनगरवाडीमध्ये पोहोचलो आहोत आणि आता आम्ही निरोप घेतोय. तर तुम्ही कधी या वाटेने जर याल तर दादांचा नंबर घेऊन ठेवा, तुम्ही वाटाड्या म्हणून त्यांना घेऊन जाऊ शकता.
सत्याहत्तर झिरो एक्क्याण्णव सत्याहत्तर पंचावन्न सहा.
बस कुठपर्यंत येते?
वडगाव.
वडगाव ना. आता आपण आलो होतो आम्ही असं वाशिवलीवरून आणि या बाजूला वडगाव आहे. वडगावला पनवेलवरून बस पण आहे, तर वडगाव मार्गे पण तुम्ही या वाडीत येऊ शकता. वाटेत आपण भरपूर कारवी पाहिली, तर कारवीचा काही उपयोग पण आहे. म्हणजे आता कारवी होती तिकडे, कारवी फुलली होती, मधमाशा होत्यात. मधमाशांचे जे पोळे लागतात या सीझनमध्ये, म्हणजे ते आपल्याला मध जे मिळतं ते कारवीपासून मिळतं. आणि त्यानंतर कारवीचे फांद्या होत्या.
कारवीच्या सीझन कारवीच्या सीझनचा मध हा सर्वोत्कृष्ट मध असतो.
अच्छा, तर दादा सांगतायत की आता जो सीझनमध्ये, या सीझनमध्ये जो कारवीपासून मध भेटतो, तर मधाचे जेवढे पण कॅटेगरीज आहेत, तर कारवीचा मध हा सर्वोत्तम असतो. आणि त्यानंतर कारवीपासून आता हे जर तुम्ही घर पाहत असाल ना, अगदी जुन्या बांधणीचं घर आहे आणि पाड्यावर तुम्हाला अशी घरं पाहायला मिळतात. आणि याच्या ज्या फांद्या दिसतात या कारवीच्या फांद्या आहेत. या कारवीच्या फांद्यांपासून अशी भिंत बनवली जाते आणि त्याला मग शेणा मातीनं असं लेपलं जातं. आणि त्यानंतर गावातल्या अशा घरांमध्ये जाळण्यासाठी म्हणजे चुलीसाठी ही कारवीचा उपयोग होतो.
मीठ द्या ना थोडं मीठ.
मीठ आण.
ताजी काकडी.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटू. Good bye.